नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. माणसांची ओळख भाग 9. लक्षीबाई, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, शोभा चाचरत म्हणाली. रात्रीचं जेवण उरकून भांडी पण घासून झाली होती. आता थोडा वेळ TV बघायचा आणि मग अंथरूण टाकून निजायचा हा रोजचा क्रम होता. त्याचप्रमाणे सगळं शिस्तीत चाललं होतं. मग इतक्या हळू आवाजात घाबरत घाबरत शोभी काय सांगते? लक्षीला आश्चर्य वाटलं. काय झालं ग शोभे? मला आधी वचन द्या, तुम्ही मंग्याला रागवणार नाही, मारणार नाही म्हणून. लक्षीच्या मनात एक चर्र झालं. एवढं काय झालं आज? मंग्यानं काय केलं असं? लक्षीने शोभीचा हात धरला. शोभे, मंग्यानं काय केलं लवकर सांग, माझं हृदय धडधडायला लागलं. लक्षी कापऱ्या आवाजात म्हणाली. मंग्या निवांत TV बघत बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. लक्ष्मीबाई, मंग्या शाळेच्या वेळेला दप्तर घेऊन बाहेर पडतो, पण अर्धा एक तासात परत येतो. शेजारच्या मावशींकडे हल्ली चाबी बी ठेवत नाही. घर उघडून दिवसभर TV बघत बसतो. मावशींनी 2-3 दिवस त्याच्याकडे लक्ष ठेवलं आणि आज मला सांगितलं, म्हणून मी तुमच्या कानावर घातलं. शोभीच्या या खुलाशानं लक्षीचे हातपाय गार पडले. असा का वागायला लागला मंग्या अचानक? त्याला तर शाळा लईच आवडते. मग शोभीनं उमेशला आत बोलवले आणि त्याच्याही कानावर मंग्याचं वागणं सांगितलं. उमेश या अनपेक्षित बातमीने आश्चर्यचकित झाला. काय झालं असेल मंग्याला असं अचानक? तिघेही बाहेरच्या खोलीत आले. प्रथम उमेशने TV बंद केला. मंग्याने आश्चर्याने उमेश काकाकडे पाहिले. मंग्या, शाळा कशी चालली आहे रे? अभ्यास चांगला चालू आहे ना? वय काका, मस्त आहे शाळा, मंग्या उत्तरला. मंग्या खोटंसुद्धा बोलायला लागला. तिघेही अस्वस्थ झाले. मंग्या, खोटं बी बोलायला लागलास तू? लक्षीचा आवाज तिच्या नकळत वाढला. मंग्या, तू का बरं शाळेत जाई नाहीस बाबा? शोभीनं कळवळून विचारलं. पण मंग्या ओठ आवळून ढिम्म बसून राहिला. त्याने हू का चूक केलेच नाही. तिघांनीही त्याला खोदून खोदून विचारले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तू काही सांगत नाहीस तर मी शाळेत जाऊन विचारेल, असे उमेशने म्हटल्यावर नको नको काका, शाळेत नको जाऊस, असं म्हणत मंग्याने गळाच काढला. काय करावं आता? सारेजण चिंतेत पडले. मंग्या दिवसभर एकटा घरी राहतो या चिंतेने लक्षीला उद्या माईंकडे जायचं की नाही या विचाराने ग्रासले. लक्ष्मी वहिनी, तुम्ही चिंता करू नका, मी दादा माईंशी बोलून घेतो आत्ताच, म्हणत उमेश मोबाईलवर फोन करायला लागला. भाऊजी, इतक्या रात्री त्यांना राग नाही येणार? नाही, काहीतरी कारण असल्याशिवाय मी त्यांना फोन करणार नाही हे माहिती आहे त्यांना. हॅलो दादा, असं म्हणत उमेशने घराबाहेर गेला आणि दादांशी बोलू लागला. उद्या मंग्याला घेऊन लक्ष्मी वहिनी तुम्ही जरा लवकरच दादांकडे जा. नाही, म्या नाही जाणार, मंग्या ओरडला.
दादा मारत्याल मला. नाही पोरा, तुला कशाला मारतील, उमेश मंग्याला प्रेमाने जवळ घेत म्हणाला. सकाळी जरा लवकर आवरून लक्ष्मी मंग्याला घेऊन दादांकडे जायला निघाली. आई, दादा मारतील मला, मी शाळेला नाही जात म्हणून. नाही र माझ्या लेकरा, तुला शाळा इतकी आवडायची, अभ्यास करायचास, अभ्यास करायला आवडायचं, मग अचानक तू जाईनासा झालास, आम्हाला काही सांगत बी नाहीस, मग काय करायचं सांग. लक्ष्मीने सुस्कारा सोडला. मंग्या आज पहिल्यांदाच दादांकडे येत होता. ती भली मोठी बिल्डिंग, लिफ्ट सारेच त्याला नवीन होते. डोळे विस्फाटून तो सगळीकडे भिरभिर पाहत होता. मोठा झालो की मीही अशाच बिल्डिंगमध्ये राहीन, त्याने मनाशी ठरवले. लक्ष्मीने बेल वाजवली. दारात माई होत्या. अरे वा, हा मंगेश वाटतं, चांगला उंच आहे की. मंग्या बावचळून उभा राहिला. लक्ष्मीने त्याला खूण केली तसा तो माईंच्या पाया पडला. अरे सुभाष, मंगेश आलाय बघ. माईने आत बघून हाक मारली. आलो आलो करत सुभाष दादा केस पुसत बाहेर आले. मंग्या त्याच्याकडे बघत राहिला. प्रचंड आवडले दादा त्याला. उंच, धिप्पाड, त्यांचा आत्मविश्वासपूर्ण वावर. म्या मोठा झालो की दादांवाणीच होणार, तो स्वतःशीच पुटपुटला. काय मंगेश, कशी वाटली मुंबई तुम्हाला? सोफ्यावर बसत दादांनी त्याला शेजारी बसवत विचारलं. तेवढ्यात शारदाबाईंनी एका प्लेटमध्ये कांदे पोहे आणि वाटीत लाडू आणला मंग्यासाठी. नग मला, मंग्या संकोचून. अरे खावं प्यावं या वयात, वाढीचं वय आहे हे तुझं, माई म्हणाल्या आणि लक्षीला त्याने आत येण्याची खूण केली. मंग्या लाजत लाजत खाऊ लागला. खाऊन पाणी पिऊन तो ताजा तवाना झाला. आतापर्यंत त्याची भीड जरा चेपली होती. दादा त्यांच्या शेजारी शीळ घालत तिरक्या नजरेने न्याहाळत होते. मंगेश खूप हुशार आहेस म्हणतो तुझा उमेश काका. मंग्या आपली स्तुती ऐकून लाजला. नेहमी पहिला नंबर येतो माझा, मंग्या म्हणाला. अरे वा, मस्त की. दादा त्याची पाठ थोपटत राहिली. माझे गुरुजी नेहमी म्हणायचे मंग्या हाफिसर होणार म्हणून. अरे वा, क्या बात है मंगेश, मग मुंबईत सुद्धा तुझं नाव गाजलं पाहिजे बरं का. त्याच्यावर मंग्या गंभीर झाला. त्याने मान खाली घातली. त्याच्या नकळत डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हो हो, कमॉन मंग्या, असं रडण्याने प्रश्न सुटतात का? दादा, मला सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे येतात. म्या हात वर केला की वर्गातली पोरं हसत्यात, घाटी घाटी म्हणून चिडवतात.
मला नाही
शाळेत जायचं. मंग्या स्पुंद स्पुंद करून रडू लागला. दादा थोडा वेळ स्तब्ध बसले. काय हे? एका होतकरू हुशार विद्यार्थ्याला केवळ त्याच्या बोलण्याच्या ढंगावरून त्याला नाउमेद करावं. काय रे मंगेश, तुमचे सर ओरडत नाही का त्या मुलांना? ओरडत्यात, पण ती मुलं ऐकतच नाही गुरुजींचं. लय टारगट आहेत. दादांना मंग्याचं हे शाळेत न जाण्याचं कारण अगदी अनपेक्षित होतं.
त्यांनी मंग्याची ही समजूत वेगळ्या पद्धतीने हाताळायची ठरवली. हे बघ मंग्या, आपण का बरं बोलतो? बोलण्याचं उद्दिष्ट काय आहे? लोकांशी संपर्क साधण्यासाठी. मंग्याने पटकन उत्तर दिलं. खरंच हुशार आहे पोरगं. दादांनी मनातल्या मनात मंग्याची पाठ थोपटली. अरे आपली ही मराठी भाषा आहे ना, ती प्रत्येक 12 कोसांवर बदलते असं म्हणतात. वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळे शब्द हेल काढून बोलले जाते. उदाहरणार्थ कोकणात वेगळ्या प्रकारे तर विदर्भात वेगळे, मराठवाड्यात वेगळे तर खानदेशी भाषा. सगळ्याच मराठीत बोललं जातं, फक्त ढंग वेगळा. मात्र परीक्षेत प्रमाण भाषा लिहावी लागते. समज तुला पेपर कोकणातील शिक्षकांकडे तपासायला गेला तर त्यांना तपासायला अडचण येईल म्हणून एकच प्रमाण भाषा लेखी परीक्षेत वापरावी लागते. त्या मुंबईच्या मुलांना कदाचित तुझी भाषा वेगळी वाटत असेल, पण म्हणून त्यांनी तुझी टिंगल केली तर हे चुकीचंच आहे. म्हणूनच मला मुंबईच्या शाळेत जाऊ नाही वाटत. अरे या कारणामुळे शाळेतच जायचं नाही हे चुकीचं आहे. तू शाळेत कशासाठी जातो? शिकायला की मुलांकडे लक्ष द्यायला? शिकायला. जर शिकायला जात असशील तर एक काम करायचं. तुझी परीक्षा कधी आहे? पुढच्या आठवड्यात सुरू होणार आहे. मग आता जोरदार अभ्यास कर. असे दणदणीत मार्क मिळव की त्या चिडवणाऱ्या मुलांची बोलतीच बंद होईल. हां, मी खूप खूप अभ्यास करेन दादा, मला तुमच्यासारखं मोठं व्हायचंय. मंग्या पटकन बोलून गेला आणि मग लाजला. दादांनी हसत हसत त्याच्या पाठीवर थाप मारली. बघ हां, मला वचन दिलं आहेस चांगला अभ्यास करून मार्क मिळवणार म्हणून. पेपर मिळाले की दाखवायला आण. नक्की दादा. मंग्याला दादांशी बोलून आत्मविश्वास वाढला. खूप खूप अभ्यास करायचं, मोठं व्हायचं, अगदी दादांसारखं, याचा त्याचा विचार अधिकच पक्का झाला होता. आई, मी एकलाच जाईन घराला, मला रस्ता कळलाय आणि शाळेला पण जाईन. मंग्यानं लक्षीला सांगितलं आणि तो मान ताठ करून दादांच्या घराबाहेर पडला. लक्षीताई, उमेश, शाळेतल्या शिक्षकांच्या कानावर घाला, मुलं मंगेशला त्रास देत आहेत, जरा लक्ष ठेवा म्हणून. चला उमेशराव, आज ऑफिसला जायचं आहे की नाही? अगं वर्षा, आले आले करत वर्षावहिनीने लगबगीने पायात चपला घातल्या. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.